चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचं 12 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 1333 उमेदवारांचं जे शॉर्ट हँडेड टेस्ट होणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे, शॉर्ट हँड डिक्टेशन टेस्ट जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आजचं हे अपडेट आहे. Personal assistant to the honourable judge जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. भरती प्रक्रिया जी आहे तर त्याच्या संदर्भातलं 24 ऑगस्ट 2024 आणि संडे 25 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर सेंटर येथे असणार आहे. तर त्याच्या संदर्भातली जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एक्झामसाठी जाताना तुम्हाला कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे त्याच्या संदर्भातलं पण डिटेल देण्यात आलं आहे. याचं जे PDF आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, या चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच तुम्ही bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही व्हिजिट करू शकता. हे संपूर्ण PDF जे आहे ते तिथून तुम्हाला पाहता येणार आहे. 12 ऑगस्टला आलेलं हे अपडेट आहे. High Court of Judiciary at Bombay bench at Aurangabad यांचं जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं, तर तुम्ही बघू शकता सीट नंबरनुसार उमेदवार जे आहे तर टोटल रिपोर्टिंग टायमिंग देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे. 25 ऑगस्ट 2024 रोजी बोलवण्यात आलेले उमेदवारांचं तर अशा प्रकारे असणार आहे. संपूर्ण डिटेल जे आहे ते तुम्ही टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या नावाची म्हणजे रजिस्ट्रेशन ID, seat number आणि नावानुसार ही PDF जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. PDF आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करा किंवा ऑफिशियल वेबसाईटवरनं चेक करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.